नमस्कार मित्रांनो मित्रांनो M P S C, group C, सरळ सेवा भरती किंवा जी आता येणारी एक्झाम आहे वनरक्षक, ह्या सगळ्या परीक्षांचा आपण विचार केला आणि याचा अभ्यासक्रमाचा विचार केला तर असं लक्षात येतं, सगळ्यात मोठी जी डोकेदुखी विद्यार्थ्यांसाठी बनलेली आहे तो विषय म्हणजे इंग्रजी, बरोबर ना? आणि इंग्रजीमध्ये समजा आपण नेमकं विचार केला की सगळ्यात मोठी डोकेदुखी इंग्रजीमधली काय आहे, तर ती तुम्हाला चटकन लक्षात येईल, ती म्हणजे आहे सब्जेक्ट, ज्याला आपण म्हणतो कर्ता, आणि वर्ब यांच्यामधला संबंध, ज्याला आपण ॲग्रीमेंट म्हणतो. याच्यामध्ये नेमकं काय आपल्याला विसरायला होतं किंवा नेमकं आपल्याला कुठं प्रॉब्लेम होतो याचा विचार केला तर काय लक्षात येतं, सब्जेक्ट जो आहे ती कुठली पार्ट ऑफ स्पीच बनते, नाऊन. आणि हे सगळ्यांना माहित असेल बरं का की नाऊनला S E S I S लागलं की तो नाऊन बनतो प्लुरल. जसा आता हा बोर्ड आहे, मी याला बोर्ड्स केलं तर ते काय झालं प्लुरल. जसा हा फॅन आहे, याला मी फॅन्स केलं तर ते काय झालं प्लुरल. टेबल आहे, मी टेबल्स केलं तर हे काय झालं प्लुरल. आता ही पेन आहे, मी पेन्स म्हटलं, याला एस लावलं तर ते काय झालं, किंवा शहर आहे, सिटी आहे, मग सिटीजला आपण काही I S लावलं तर ते काय बनते प्लुरल, बरोबर. वर्बच्या बाबतीत अगदी उलट होतं. तर वर्बच्या बाबतीत काय होतं, वर्बला आपण समजा एस लावलं, ई एस लावलं आणि I E S लावलं तर हे नम नेमकं हे काय बनतं, हे बनतं सिंग्युलर, ज्याला आपण म्हणतो एकवचनी, आणि हे काय बनतं प्लुरल. तर लक्षात येतं की याच्यामध्ये विद्यार्थ्यांना फार मोठा अडथळा येतो किंवा प्रॉब्लेम येतो. आता एक आपण प्रश्न बघूया, एमपीएससी कंबाईन मध्ये जो प्रश्न विचारला होता आपण तोच उदाहरणासाठी घेऊया. बघा, हा त्याच्यामध्ये आलेला प्रश्न कॅरेक्टर अँड not, याच्यानंतर नाऊन होता तो होता लुक्स मॅटर्स, है ना, असा त्यांनी एक एरर स्पॉटिंगसाठी स्टेटमेंट दिलेला, बरोबर. आता याच्यामध्ये काय झालं, त्यांनी कॅरेक्टरला वेगळं केलं, बरोबर, आणि अँड not looks याला वेगळं केलं आणि हा जो मॅटर्स आहे याला वेगळं केलं. आणि आपल्याला असा प्रश्न त्यांनी दिलाय की याच्यामध्ये ग्रॅमॅटिकली इनकरेक्ट पार्ट कुठला आहे, म्हणजे ग्रॅमॅटिकल मिस्टेक कुठल्या पार्टमध्ये आहे. मग काय करतात विद्यार्थ्यांमध्ये काय संभ्रम होतो बघा, कॅरेक्टर अँड not looks, तर त्यांना काय वाटतं लुक्स वर्ब आहे की नाऊन आहे, इथं प्रॉब्लेम येतो. बरं, दुसरी अडचण कुठे येते, लुक्सला ते सब्जेक्ट बनवतात, मग त्यांना वाटतं की लुक्स सब्जेक्ट आहे, मग याचा वर्ब काय आहे, मॅटर्स आहे. मग त्यांना काय वाटतं, अरे फार सोपं आहे, हे प्लुरल आहे आणि हे सिंग्युलर आहे. हे लक्षात आलं तरी सुद्धा काही फायदा नाही, कारण आपला सब्जेक्ट काय आहे फ्रेंड्स, अँड not इथं दिलंय ना, तर जसं ऍज वेल ऍज आहे, अँड not आहे, बट फॉर आहे, किंवा कुठलाही प्रेपोजिशन आहे, अलॉंग विथ आहे, टुगेदर विथ आहे, यांच्या केसेसमध्ये काय होतं, यांच्या अगोदर वापरलेला जो नाऊन असतो ना तो आपला सब्जेक्ट असतो. म्हणजे याच्यामध्ये आपण नेमका विचार केला तर आपल्याला काय कळतं, सब्जेक्ट कॅरेक्टर आहे जो की काय आहे, सिंग्युलर आहे, एक वचनी आहे, मग याचा वर्ब काय आहे, एक वचनी आहे, म्हणजे हे बरोबर आहे ना.
मग याच्यामध्ये एरर नाही. मग असं असताना सुद्धा पोरं काय करतात, त्याच्यामध्ये एरर शोधतात आणि गफलत करतात. आता बघा, एक तुम्हाला अजून सोपं करून उदाहरण सांगतो. सगळ्यात जास्त संभ्रम विद्यार्थ्यांमध्ये कसला होतो तर बघा, नाऊनला व्हर्ब समजणं आणि व्हर्बला नाऊन समजणं, याच्यामध्ये समजा आपल्याला गफलत झाली, आपली गफलत झाली तर समजून घ्या की सब्जेक्ट अँड व्हर्ब अग्रीमेंटचा आपला संबंध बरोबर जुळणार नाही. आपण एक उदाहरण बघूया. आता हा बोर्ड आहे, हा नाऊन आहे, याला मी बोर्ड केलं तर हा काय होईल, ऍज अ नाऊन असलं तर तो प्लुरल होईल, पण मी हा board as a verb use केला तर तो तो प्लुरल असेल. आता हा टेबल आहे बघा, हा टेबल नाऊन पण आहे आणि व्हर्ब पण आहे. आता हा टेबल नाऊन आहे तर सिंग्युलर आहे आणि टेबल्स केलं तर हा नाऊन म्हणून काय होईल, प्लुरल. पण मी समजा हा table as a verb use केला तर जसं मी म्हणतो की मेंबर्स टेबल the proposal, आता हा अगदी बरोबर आहे, मेंबर्स प्लुरल सब्जेक्ट आहे म्हणजे अनेक वचनी आहे आणि टेबल जो काही मी याच्यामध्ये यूज केलाय वर्ड हा आहे वर्ब, तर members table the proposal in the parliament, अगदी बरोबर आहे. याच्यामध्ये मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे फ्रेंड्स की सब्जेक्ट अँड व्हर्ब ॲग्रीमेंटमध्ये गफलत करू नका, त्याच्याकडे फार तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. नाऊन आणि व्हर्ब समजणं तुम्हाला अवघड जात असेल तर त्याच्यावरती प्रॅक्टिस करा, ते समजायला शिका, कारण हे तुम्हाला एकदा तुमच्या लक्षात आलं आणि याच्यावरती तुमची ग्रीप जमली ना सब्जेक्ट अँड व्हर्ब ॲग्रीमेंटवरती, तर आपण सहजपणे इंग्रजीवरती विषय मिळवू शकतो. अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी व्हिडिओज तुम्हाला वारंवार पाहायला मिळतील.